बघा पुढचा प्रश्न, एका संख्येमध्ये त्याच संख्येचा 3/4 भाग मिळवून त्याची 4 पट केली असता येणारी संख्या ही 126 असेल तर ती संख्या, अर्थात इथं मूळ संख्या कोणती असा प्रश्न केला. लक्ष द्या, ती संख्या आपण x समजू. ओके, आता हे मांडायचं कसं लक्षात घ्या. एका संख्येमध्ये एक संख्या x समजली, इथं अधिक चिन्ह कशासाठी, इथं त्याच संख्येचा 3/4 भाग मिळवायचा, त्याच संख्येचा म्हणून परत x 3 छेद चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह, त्याच संख्येचा म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 3/4 भाग मिळवून त्याची 4 पट केली असता, कशाची, ह्या सर्वांची 4 पट केली असता येणारी संख्या किंवा येणारं उत्तर 126 आहे. इथं बराबर 126. लक्षात आलं तुमच्या? आता ही कंसामधली प्रोसेस बघा, एक्स कंस भागू बेव नियमानुसार कंस आपण सोडवतो आणि कंसामध्ये भागू बेवचा अवलंब करत इथं गुणाकार आपण प्रथमतः सोडू. इथं अधिक चिन्ह, हा गुणाकार 3x छेदस्थानी 4, कंसाबाहेर 4, 126. ओके, आता x अधिक 3x छेदस्थानी 4 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण असं 4ने x ला गुणा 4x अधिक अंश 3x समोर छेदस्थानी छेद जसाच्या तसा, कंसाबाहेर 4 समोर 126. ओके, ही अंशातील बेरीज 7x छेदस्थानी 4 कंसाबाहेर 4 गुणिला समोर 126. ओके, हे पद कंसातून काढा, 7x छेदस्थानी 4 गुणिला 4 बराबर 126, 4ला 4 कटले सर, 7x बराबर 126, x ला एकटं करा, 126 भागीला 7 हा भाग द्या, 7 1 7 उरले 5 झाले 56, 7 8 56, म्हणजे x काय गृहीत धरलेली ती संख्या, अर्थात ती संख्या ज्या संख्येमध्ये त्याच संख्येचा 3/4 भाग मिळवून त्याची 4 पट केली असता येणारं उत्तर 126 आहे, ती संख्या म्हणजे 18 होय. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.